श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सात गुरुचरित्र पारायण कसे करायचे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसेच आपल्याला कुठली तरी आर्थिक अडचण आहे किंवा संतानप्राप्ती आहे, पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे, तर आपल्याला त्यासाठी सात गुरुचरित्र पारायण करायचे असते. सात गुरुचरित्र पारायण कसे करावे हे बघूया. ज्या पद्धतीने संकल्पयुक्त पारायण कसे करावे किंवा आपली जी महाराजांसाठी इच्छा असते की मला 108 पारायण करायचे, तसेच सात गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोणी करावे, केव्हा करावे, त्याचे नियम अटी काय आहेत, त्याचं उद्यापन कसं करावं हे आपण बघणार आहोत. तसेच नारायण नागमली केल्यावर आपल्याला सात गुरुचरित्र पारायण करायला सांगतात किंवा संतानप्राप्तीसाठी किंवा घरदारासाठी असो, प्रत्येकाची इच्छा असते की आपल्या घरात गुरुचरित्र पारायण करावं आणि अखंड स्वामी भक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. सप्ताह काळात आपल्याकडनं सेवा होते. दर महिन्याला काही ना काही कारणामुळे आपल्याकडनं पारायण होत नाही आणि गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. तसेच मूळ गुरुचरित्र ग्रंथ आपण वाचू शकत नाही, म्हणजे स्त्रिया वाचू शकत नाही, म्हणून आपण दिंडोरी प्रणित ग्रंथ वाचतो. तर त्या ग्रंथामध्ये पण तो सुद्धा तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे. तुम्ही जर तो ग्रंथ हातात घेतला तर तो 53 दिवस रोज एक एक अध्याय वाचले गेले पाहिजेत. ज्याच्या घरात कोणी वाचणार नसेल तर मग त्यांनी वाचूच नका. ज्यांची मासिक पाळी थांबली किंवा ज्या ज्या बायका प्रेग्नेंट आहे त्या रोज एक एक अध्याय वाचू शकतात. पण आणि रोज एक अध्याय तुमच्याकडनं नाहीच जमलं तर दुसऱ्या कोणीतरी वाचायचं असतं. जर तुमच्या घरात कोणीतरी वाचणारं असेल तर त्याने हे सात गुरुचरित्र पारायण करावं. तसेच त्यांना जिद्द आहे की मला पारायण करायचेच, तर दर महिन्याला गुरुचरित्र पारायण असे सात गुरुचरित्र पारायण करायचे आणि प्रत्येक महिन्यात तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतात. त्यामध्ये 7 आले, 11 आले, 21 आले, तुमच्या मनावर आहे. जर 11 गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर संपूर्ण वर्षभर आरामशीर जातं. आपलं सात गुरुचरित्र पारायणाला नियम काय आहे? सप्ताह काळात आपण जे नियम पाळतो त्याच पद्धतीने नियम असतात. सातही दिवस पहिल्या दिवशी तुम्ही नारळ आणि खडीसाखर घेऊन केंद्रात किंवा मठात जायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची की महाराज, मी सात गुरुचरित्र पारायण करत आहे. दर महिन्याला प्रति महिना मी सात गुरुचरित्र पारायण करते आहे. तुम्ही माझ्याकडून करून घ्यावे. आता फक्त अखंड हा शब्द वापरायचा नाही. अखंड म्हणजेच लगातार प्रत्येक महिन्यात मी करणारच, पण एखाद्या महिन्यात काहीतरी होणार, काहीतरी होतं, मग त्यामध्ये मासिक धर्म येतो. सुतक म्हणजेच मासिक धर्म झाला की लगेच सुतक आलं, तो नाही लगेच विटाळ येतो आपला, असाच सगळा महिना जात असतो. म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही, केव्हा काय होईल सांगता येत नाही. म्हणून महाराजांना सांगायचे की माझ्याकडून तुम्ही 7 गुरुचरित्र पारायण प्रति महिना करून घ्यावे. तसेच स्त्रियांनी मासिक धर्म झाल्यावरच पारायणाला बसू शकतात किंवा जेणेकरून अडचणी येणार नाही. जर एखाद्याची डिलिव्हरी जवळ आली असेल तर त्यांनी डिलिव्हरी होऊन जाऊ द्या. नियम अटी सगळे सारखेच आहे. अगदी 2-3 नियम तुम्हाला पाळायचे असतात की आपल्याला गादीवर झोपायचे नाही आणि गुरुचरित्र पारायणाची मांडणी सारखीच करायची आहे. दुसरा नियम म्हणजे परान्नवर्ज्य, म्हणजेच दुसऱ्याचं घरचं तुम्हाला खायला चालणार नाही. आणि आपण सुरुवातीला जी मांडणी करत असतो तीच मांडणी 7 महिन्यापर्यंत करायची आहे. नारळही तेच वापरायचं आहे आणि नारळ बघायचं की खराब झालं की त्यामधलं पाणी संपलं असेल तर तुम्ही नारळ दुसरा आणू शकतात. आता गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची, तर नेहमीप्रमाणे आपण एक चौरंग घेत असतो, त्यावर लाल कापड टाकत असतो, दत्त महाराजांचा फोटो चौरंगावर ठेवत असतो. आपण एक कलश मांडणी करतो. कलश मांडणी देवाच्या उजव्या बाजूला करायची असते, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला करायची असते. आणि नारळ तुम्ही 7 महिनेही वापरू शकता. जर नारळाला तडा पडला असेल तर ते नारळ विसर्जित करा आणि नवीन नारळ घ्या आणि 7ही दिवस तुम्हाला खाली झोपायचे आहे. आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, आपल्या ज्या सुखसोयी आहे त्याचा आपण त्याग करत असतो. कांदा लसूण वर्ज्य करत असतो. घरात कोणीही मांसाहार करायचा नाही याची काळजी घ्यावी. भात खायचा नाही. गुरुचरित्र पारायण करत असताना 7 दिवस पोळीच खायची किंवा 7 दिवस भाकरच खायची. एकच खाऊ शकतात, पोळी किंवा पोळी, भाकर किंवा भाकर असं तुम्ही खाऊ शकता. तसेच भेंडी, गिलकं, दोडकं, गोबी, फ्लावर, डांगर असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. जे आपण खाणार त्याचा नैवेद्य आपण महाराजांना दाखवत असतो. गुरुचरित्र पारायण करत असताना दहाव्याला आणि मौतीला जायचे नाही. रोज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. सातव्या दिवसाच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता आठव्या दिवशीच करायची असते. जर आठव्या दिवशी अमावस्या आली तर सातव्या दिवशीच गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्ही करायची. तसेच अमावस्याच्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथाची सुरुवात आणि सांगता करायची नाही. पौर्णिमेचं काहीच नसतं, बाकी नियम अटी तेच आहे.
ते सर्व तुम्हाला पाळायचे आहे. तुम्ही सात गुरुचरित्र पारायण केलं तर तुम्हाला भरपूर अनुभव येतील. कितीही मोठा वास्तुदोष असो किंवा तुम्ही रोज विश्वकर्मा चालिसा रोज पठण केलं पाहिजेत. प्रेग्नेन्सीच्या 7व्या महिन्यानंतर गुरुचरित्र पारायण तुम्ही करू नका. पारायण करायचं असलं तर आपल्याला 1.5-2 तास बसावं लागतं. 7व्या महिन्यात आपण जास्त बसत नाही, कारण बाळाला त्रास होतो. अशा पद्धतीने गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला सांगितले की तुला पितृदोष आहे तर तुम्हीच सात गुरुचरित्र पारायण करायचे आहे. आणि 7 महिन्याच्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन 7व्या महिन्याच्या शेवटी करायचे का? तर नाही. सात गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापन हे 8व्या दिवशीच करायचे आहे. तसेच आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुमच्या घरात ब्राह्मण जोडपं येत असेल तर तुम्ही ब्राह्मण जोडपं जेवू घालू शकतात. आणि ब्राह्मण जोडपं नाहीच भेटलं तर तुम्ही कुठल्याही जोडप्याला जेवू घालू शकतात. आणि तेही जोडपं भेटलं नाही तर तुम्ही गरजूंना दान करू शकतात. कुठल्या कुठल्या रूपात दत्त महाराज तुमच्याकडून अन्नभक्षण करू शकतात. या पारायण कालावधीमध्ये डाव्या कुशीवरच झोपायचं आहे आणि उद्यापनाला तुम्ही वरण भात पोळी भाजी करू शकतात. या दिवशी गरजूंना दान करा आणि त्यांचा आपल्याला फायदाच होतो. आणि काही ब्राह्मण घरी येत नाही तर यांना शिधा देऊ शकतात. आणि जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.